नमस्कार मंडळी, गगनगिरी महाराज यांच्याबद्दल संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी अपलोड केला होता आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि त्यामध्ये अशा कमेंट होत्या की गगनगिरी महाराजांचे मठ कुठे कुठे आहेत. तर गगनगिरी महाराजांचे मठ किंवा आश्रम खोपोली, वाळकेश्वर, गगनबावडा, मनोरी, राजापूर अशा बऱ्याच ठिकाणी गगनगिरी महाराजांचे मठ आहेत, त्यांची कार्याची साक्ष देणारे. त्यातील खोपोली येथील मठ याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. गगनगिरी महाराज नाथ संप्रदायातील गुरु होते आणि त्यांना दत्ताचा अवतारसुद्धा मानला जाई. खोपोलीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर हा एक सुंदर असा निसर्गरम्य वातावरणात मठ आहे. इथे पाहू शकताय धबधबे सुद्धा आहेत. पावसाळ्यात इथे गेलात तर खूपच सुंदर असं वातावरण इथे असतं. खोपोली रेल्वे स्टेशनपासून 1.5 किलोमीटर अंतरावर हा मठ आहे. इथे आपण चालतही जाऊ शकता. हा आश्रम पाताळगंगा नदीच्या किनाऱ्यावर असल्यामुळे याला पाताळगंगा तीर्थ असेही म्हटले जाते. सुंदर धबधबे आणि निसर्गरम्य वातावरण पाहत आपण कधी मंदिरापर्यंत पोहोचतो हे आपल्याला कळत देखील नाही. आता आपण मंदिरात पोहोचलो आहोत. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला भला मोठा हॉल पाहावयास मिळतो. गगनगिरी महाराज लहानपणापासूनच संतांच्या संगतीत राहत होते. वयाच्या 6व्या वर्षी त्यांनी घर सोडून हिमालयामध्ये गेले. तिथे त्यांनी प्रचंड अशी ध्यानधारणा केली. गगनगिरी महाराजांचे दर्शन घेऊन आपण जेव्हा बाहेर येतो तेव्हा ही सुंदर अशी पाताळगंगा नदी ह्या मठाचे सौंदर्य वाढवते. हे सर्व दृश्य पाहून आपल्या मनाला प्रसन्न वाटते, मन अगदी शांत होते. पहा किती सुंदर अशी नदी आहे. याच नदीमध्ये तासन तास उभे राहून गगनगिरी महाराज घोर अशी तपश्चर्या करायचे, तप करायचे. त्यांचे पाय माशांनी खाल्ले तरी त्यांना काही फरक पडत नव्हता. अगदी ते त्या ध्यानधारणेमध्ये तल्लीन होत असे. त्यांचे शिष्य त्यांना उचलून आणत असे. इतकी त्यांनी तपश्चर्या केली.
या तपश्चर्येमधून त्यांनी अनेक योग साध्य केले आणि यातूनच, या ज्ञानातूनच त्यांनी जनकल्याणासाठी पुढे जाऊन कार्य केले. आता आपण जाणार आहोत आणखी एक ठिकाण तपश्चर्येचे, म्हणजे एक गुफा. त्या गुफेमध्ये सुद्धा गगनगिरी महाराज तपश्चर्या करायची. त्या गुफेकडे आपण जाणार आहोत. त्याच्या अगोदर आपल्याला सुंदर असा हा डोंगर पाहायला मिळतो आणि त्याच डोंगरावरती ती गुफा आहे. पहा किती निसर्गरम्य वातावरण आहे. हे जे पाहतात हे हेलिपॅड आहे आणि यापासूनच 2 मिनिटाच्या अंतरावर केदारनाथ मंदिरामध्ये जसे शिवलिंग आहे तसे शिवलिंग त्या मंदिरामध्ये स्थापित आहे. चला आपण आता गुफेकडे जाऊया. वरती जाताना आपल्याला खूप सुंदर असे नजारे पाहायला मिळतात निसर्गाचे, धबधबे वगैरे, खूपच मन प्रसन्न होतं. या पायऱ्या चढून आपण गुफेकडे जाणार आहोत. पहा किती सुंदर गुफा आहे आणि वरून धबधबा आहे, त्यामुळे इथे आल्यानंतर खूपच प्रसन्न वाटते. आता आपण गुफेत आलो आहे. पहा गगनगिरी महाराज तपश्चर्येला बसायचे इथे आणि इथे तुम्ही तपश्चर्या करू शकता. थोडा वेळ ध्यानधारणा तुम्ही करू शकता. किती सुंदर गुफा आहे. गुफेतून बाहेर पडल्यानंतरच आपल्याला जे हे निसर्गरम्य जे दृश्य दिसत आहे त्या मनाला फार शांत वाटत आहे आणि हा धबधबा, त्यामुळेच इथे पावसाळ्यामध्ये स्वर्ग अवतरला असेच वाटते. 4 फेब्रुवारी 2008 साली गगनगिरी महाराज याच खोपोलीच्या मठामध्ये पंचतत्वात विलीन झाले. त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या योगसाधनेला सलाम. तर हा व्हिडिओ इथे समाप्त होत आहे. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एक कमेंट देखील करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि हो, बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या स्थानावरून पाहतात, कुठल्या सिटीतून, कुठल्या गावातून पाहतात त्याचे नाव देखील कमेंटमध्ये द्या. धन्यवाद.